तर उमेदवार थकलेले आणि त्या टेन्शनमध्ये वाटतात, त्यांना मी जाहीरपणे सांगू इच्छितो, या ठिकाणी आलेला प्रत्येक जण हा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी तुम्हाला निवडून देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. या ठिकाणी ज्योतिताई आहेत, या ठिकाणी नामदार साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, बऱ्याच जणांची भाषणं आपल्याला ऐकायची आहेत. इंडिया आघाडीने प्रचाराला सुरुवात केली दिल्लीमध्ये आणि संविधान धोक्यामध्ये, संविधान धोक्यात हा विषय घेऊन इंडिया आघाडीचा प्रचार, दुष्प्रचार सर्व देशभर सुरू आहे. जे हरामखोर काँग्रेसवाल्यांनी डॉक्टर आंबेडकरांचा दोन वेळा भंडारा मतदारसंघ आणि मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव केला, ज्या काँग्रेसने या देशावर एकोणीस महिने आणीबाणी आणली, विरोधकांना जेलमध्ये टाकलं, ते काँग्रेसवाले म्हणतात संविधान धोक्यामध्ये. सत्तर वर्ष या देशाची लूट त्या इंडिया आघाडी आघाडीवाल्यांनी केली. त्या इंडिया आघाडीचे नेते बघा कोण आहेत, गांधी, ठाकरे, शरदराव पवार, स्टॅलिन, अखिलेश यादव, लालू प्रसाद यादव, ममता बॅनर्जी, तो जेलमध्ये असलेला केजरीवाल, ज्यांना आपल्या पिल्लांसाठी पक्ष चालवायचे, ज्यांना फक्त कुटुंबाचा स्वार्थ साधायचा आहे, अरे ज्यांची नरेंद्र मोदींच्या पायाजवळ उभं राहायची पात्रता नाही ते मोदीवर टीका करतात. अरे जगामध्ये सगळ्यात लोकप्रिय असलेला हा नेता, निष्कलंक चारित्र्य असलेला, निस्वार्थपणे तेवीस वर्षामध्ये तेरा वर्ष प मुख्यमंत्री, दहा वर्ष पंतप्रधान, या तेवीस वर्षामध्ये एकही दिवस रजा न घेतलेला, वीस वीस तास काम करायला पंतप्रधान निवडून द्यायचा की बेलवर बाहेर असलेला पप्पूला पंतप्रधान करायचा, याचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. काही ठिकाणी प्रचार सुरू आहे.
लोखंडे आम्हाला भेटले नाही. अरे ही काय ग्रामपंचायतीची का नगरपालिकेची निवडणूक नाही आहे. हा देश कुणाच्या ताब्यामध्ये द्यायचा आहे? देशाचं संविधान, देशाच्या सीमा, हा हिंदू धर्म कुणाच्या हातामध्ये सुरक्षित आहे याचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. तर शेतकऱ्यांसाठी दहा वर्षामध्ये जे जे मोदी सरकारने केलं ते आजपर्यंत सत्तर वर्षामध्ये कोणी केलेलं नाही आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर, प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर बारा हजार रुपये खात्यामध्ये जमा होतात. काय केलंय काँग्रेसवाल्यांनी? काय केलं इंडिया आघाडीवाल्यांनी? केवळ लूट. सोनिया गांधी बेलवर बाहेर, राहुल गांधी बेलवर बाहेर, केजरीवाल जेलमध्ये, लालू प्रसाद जेलमध्ये. त्या महाराष्ट्राच्या नेत्यांचे नाव मी घेत नाही, ते माझे मित्र आहेत. ते वाघमारे ताई बोलतील काय बोलायचं ते. मला पूर्णपणे खात्री आहे. वाघमारे ताई, मी तुम्हाला सांगतो, ज्याच्या रक्तामध्ये खरी shivsena बाळासाहेब ठाकरेंचं रक्त आहे, ते चुकूनही इंडिया आघाडीला मतदान करू शकत नाही. कोपरगाव शहरामधला उद्धव ठाकरे गटाचा प्रत्येक सैनिक हा प्रचार वाकचौरेंचा करेल, पण मतदान लोखंडेला करेल याची मला पूर्णपणे खात्री आहे. इंडिया आघाडीचा जाहीरनामा काय सांगतो? आम्ही तीनशे सत्तर कलम परत आणू. ज्यांनी श्रीरामाचं अस्तित्व नाकारलं, जे म्हणतात आम्ही ट्रिपल तलाक परत आणू, शरम वाटायला पाहिजे ना. केवळ मतांसाठी लागू चलन करणारे हे इंडिया आघाडीवाले, हे सगळे भ्रष्ट आहेत. एक पाय जेलमध्ये, एक पाय बाहेर. तुम्ही आरोप करता मोदीजीवर. अरे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर सर्वत्र चालू आहे. काय तुमची पात्रता आहे? तर ज्या मोदीजींनी संपूर्ण जगभर आपल्या आपल्या देशाचं नाव उंचावलं, जगामध्ये वेगाने प्रगती करणारी पाच नंबरची आर्थिक व्यवस्था या देशामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली आलेली आहे. आज राधाकृष्णजी विखे साहेब, आज आपल्या पक्षाचा पंचेचाळीसावा स्वतः स्थापना दिन आहे. चव्वेचाळीस वर्षापूर्वी याच दिवशी मी स्वतः भाजपच्या स्थापनेच्या अधिवेशनाला मुंबईच्या महालक्ष्मी रेसकोर्सवर हजर होतो.
हजार संघाचे, जनसंघाचे आणि भाजपचे हजारो कार्यकर्ते, निस्वार्थ कार्यकर्ते, अरे आपल्या परिवाराच्या, आपल्या कुटुंबावर तुळशीपत्र ठेवून कुठला स्वतःचा संसार न करता ज्याने या देशामध्ये संघाचं, जनसंघाचं, भाजपचं काम केलं, काम उभं केलं, या जगामधला सगळ्यात मोठा पक्ष आज भाजप आहे. आणि काय आरोप होतो की भाजपामध्ये भाजप हे वॉशिंग मशीन आहे, आहे ना? केवळ एक तर विरोधक कबूल करतात भाजप हे वॉशिंग मशीन आहे, याचा अर्थ सगळी घाण विरोधामध्ये आहे. या ठिकाणी मला विखे साहेबांनी सूचना केलेली आहे की जरा लवकर आटोपा, बऱ्याच गोष्टी बोलता येण्यासारख्या आहेत, बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आपल्याला वाघमारेताई अतिशय आक्रमकपणे आपल्यासमोर बोलतीलच. माझी तुम्हाला एक प्राण खरोखर एक मनापासून विनंती राहील, अरे आपण आपल्याला चप्पल जरी घ्यायची असली तरी आपण दहा दुकानं फिरतो, कोणती चप्पल घ्यायची? आणि जर हा देश हा देश कुणाच्या ताब्यामध्ये द्यायचा याचा आपण गंभीरपणे विचार करणार आहोत की नाही? मला पूर्णपणे खात्री आहे या इंडिया आघाडीवाल्यांनी किती जरी बोंबा मारल्या, किती जरी बोलले, किती खोटे आरोप जरी केले तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये देशामध्ये एन डी ए आघाडीला चारशेपेक्षा जास्त जागा मिळाल्याशिवाय राहणार नाही, याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि अजून एक गोष्ट, एक मुद्दा सांगायचा राहिला, म्हणजे बरेच मुद्दे आहेत. ज्यावेळेस अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर उभं राहिलं, सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना, सगळ्या विरोधकांना नरेंद्रजी मोदींनी त्या ठिकाणी रामललाच्या प्रतिष्ठापनेचं निमंत्रण दिलं, पण हे विरोधक हजर राहिले नाहीत. त्याला खुर्ची बसायला द्या, खुर्ची खुर्ची द्या. राम जन्मभूमी प्रतिष्ठापना सोहळ्याला इंडिया आघाडीचा एकही नेता उपस्थित राहिला नाही. गुजरातमध्ये वल्लभभाई पटेल यांचं जगातलं सगळ्यात मोठं स्मारक उभं आहे, पण त्या ठिकाणी सुद्धा एकही विरोधक केला नाही. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जे जे केलं त्याला फक्त विरोध करणे हा इंडिया आघाडीचा फक्त एकमेव अजेंडा आहे. पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये विचारपूर्वक मतदान करा. आणि आपण जर विचारपूर्वक जर मतदान केलं तर पुन्हा तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झाल्याशिवाय राहणार नाही, याची मला पूर्णपणे खात्री आहे. जय श्रीराम.